नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
संख्या ज्ञान. एक ते शंभर पर्यंतच्या संख्या तुम्हाला येतात, मात्र इथं त्या क्रमवार लिहिलेल्या नाहीयेत. ही सारणी बघा आणि एक ते दहा या संख्यांच्या चौकटी लाल रंगाने रंगवा. छान. अकरा ते वीस या संख्यांच्या चौकटी हिरव्या रंगाने रंगवा. एकवीस ते तीस या संख्यांच्या चौकटी निळ्या रंगाने रंगवा. एक्केचाळीस ते पन्नास या संख्यांच्या चौकटी पिवळ्या रंगाने रंगवा. एकाहत्तर ते ऐंशी या संख्यांच्या चौकटी जांभळ्या रंगाने रंगवा.
आणि एक्क्याण्णव ते शंभर या संख्यांच्या चौकटी केशरी रंगाने रंगवा. यानंतर सव्वीस ते नव्याण्णव या संख्यांचं अक्षरी लेखन करू आणि वाचू. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंचाहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव. आता शतकाची ओळख करून घेऊया.
शतक म्हणजे शंभर एकक किंवा नुसते शंभर. दहा दशक म्हणजे शंभर, शेकडा म्हणजे शंभर आणि एकशे म्हणजे सुद्धा शंभर. या बटव्यामध्ये शंभर मणी आहेत म्हणून हा झाला शतकाचा बटवा. या आहेत दहा दशक काड्या म्हणजेच एक शतक काड्या. दहा वस्तूंचा समूह म्हणजे एक दशक. नव्याण्णव ही सर्वात मोठी दोन अंकी संख्या. तिच्यामध्ये एक मिळवल्यावर शंभर ही तीन अंकी संख्या तयार झाली. म्हणजे शंभर या तीन अंकी संख्येत दशकाच्या डावीकडे एक नवीन स्थान तयार झालं आणि हे स्थान आहे शतकाचं. आणि म्हणून शंभर म्हणजे एक शतक, शून्य दशक, शून्य एकक आणि शंभर ही तीन अंकी संख्या आहे. दहा दशक म्हणजे एक शतक म्हणजे एकशे शंभर. वीस दशक म्हणजे दोन शतक म्हणजेच दोनशे. चाळीस दशक म्हणजे चार शतक म्हणजेच चारशे आणि पन्नास दशक म्हणजे पाच शतक म्हणजेच पाचशे. आता आपण तीन अंकी संख्यांची ओळख करून घेऊया. त्यासाठी रिकाम्या चौकटीमध्ये आपण या संख्या अक्षरात लिहूया. एक शतक शून्य दशक एक एकक म्हणजे एकशे एक. एक शतक शून्य दशक दोन एकक एकशे दोन. एक शतक शून्य दशक तीन एकक एकशे तीन. एक शतक शून्य दशक चार एकक एकशे चार. एक शतक शून्य दशक पाच एकक एकशे पाच. एक शतक शून्य दशक सहा एकक एकशे सहा. एक शतक शून्य दशक सात एकक एकशे सात. एक शतक शून्य दशक आठ एकक एकशे आठ. एक शतक शून्य दशक नऊ एकक एकशे नऊ. एक शतक एक दशक शून्य एकक एकशे दहा. आता याचप्रमाणे ह्या दिलेल्या संख्या अंकात आणि अक्षरात आपण लिहूया. दोन शतक पाच दशक चार एकक म्हणजे दोनशे चोपन्न. सहा शतक एक दशक सात एकक सहाशे सतरा.
चार शतक तीन दशक एक एकक चारशे एकतीस. सात शतक चार दशक दोन एकक सातशे बेचाळीस. आठ शतक शून्य दशक आठ एकक आठशे आठ. पाच शतक आठ दशक पाच एकक पाचशे पंच्याऐंशी. दिलेल्या चौकटीमध्ये योग्य संख्या भरा आणि वाचा. एकशे सहा, एकशे आठ, दोनशे पंधरा, दोनशे अठरा, तीनशे बावीस, तीनशे चोवीस, तीनशे सव्वीस, तीनशे एकोणतीस. यानंतर आपल्याला काही अंक दिलेले आहेत. या अंकांच्या समूहातला प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आणि तीन अंकी संख्या तयार करायची. दिलेले अंक आहेत सहा, सात, आठ. यापासून तयार होणाऱ्या तीन अंकी संख्या आहेत सहाशे अठ्ठ्याहत्तर, सहाशे सत्याऐंशी, सातशे शहाऐंशी, सातशे अडुसष्ट, आठशे सदुसष्ट, आठशे शहात्तर. आता दिलेले तीन अंक आहेत तीन शून्य सात. यामध्ये शून्य आपल्याला शतक स्थानी घेता येत नाही, कारण तशा प्रकारे तयार केलेल्या संख्या तीन अंकी होत नाहीत, त्या संख्या दोन अंकीच होतील. आणि म्हणून यापासून तयार होणाऱ्या तीन अंकी संख्या आहेत तीनशे सात, सातशे तीन, तीनशे सत्तर, सातशे तीस. यानंतर मागची संख्या आणि पुढची संख्या. या ठिकाणी आपल्याला काही संख्यापट्ट्या दिसतायत. या संख्यापट्ट्यांच्या मदतीने लगतची पुढची संख्या लिहायची. एकशे पाचच्या पुढची संख्या एकशे सहा, दोनशे वीसच्या पुढची संख्या दोनशे एकवीस, चारशे नऊच्या पुढची संख्या चारशे दहा, दोनशे एकोणीसच्या पुढची संख्या दोनशे वीस. आता याच संख्या पट्ट्यांच्या मदतीने लगतची मागची संख्या लिहायची. चारशेच्या लगतची मागची संख्या तीनशे नव्याण्णव, एकशे सातच्या लगतची मागची संख्या एकशे सहा, दोनशे अठराच्या लगतची मागची संख्या दोनशे सतरा, एकशे दहाच्या लगतची मागची संख्या एकशे नऊ.
आता याच संख्या पट्ट्यांच्या मदतीने लगतची मागची आणि लगतची पुढची संख्या लिहूया. दिलेली संख्या आहे दोनशे सतरा, लगतची मागची दोनशे सोळा, लगतची पुढची दोनशे अठरा. दिलेली संख्या शंभर, लगतची मागची नव्याण्णव, लगतची पुढची एकशे एक. यावरून आता मला सांगा, दिलेल्या संख्येच्या लगतची पुढची संख्या त्या संख्येपेक्षा किती न मोठी असते? एक न. आणि दिलेल्या संख्येच्या लगतची मागची संख्या त्या संख्येपेक्षा कितीने लहान असते? एक न. आता संख्या पट्ट्या न वापरता लगतची पुढची आणि लगतची मागची संख्या सांगा. हं, एकशे एकोणीस ही दिलेली संख्या, लगतची मागची एकशे अठरा आणि लगतची पुढची एकशे वीस. दिलेली संख्या आहे तीनशे एक्क्याण्णव, लगतची मागची तीनशे नव्वद आणि लगतची पुढची तीनशे ब्याण्णव. दिलेली संख्या आहे आठशे, लगतची मागची सातशे नव्याण्णव, लगतची पुढची आठशे एक. आता दिलेल्या संख्येच्या पुढच्या कोणत्याही तीन संख्या लिहा, लगतच्याच असायला पाहिजेत असं नाही. दिलेली संख्या आहे तीनशे नव्याण्णव, पुढच्या तीन संख्या आहेत चारशे दोन, पाचशे तीन, सहाशे. आता दिलेल्या संख्येच्या मागच्या कोणत्याही तीन संख्या लिहा. दिलेली संख्या आहे सहाशे एक, मागच्या संख्या आहेत पाचशे, चारशे बत्तीस, तीनशे पंच्याहत्तर.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.